नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रचंड आणि मोठ्या संघर्षानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निघाला. मनोज जरांगे पाटील यांनी 4.5-5 महिन्यापासून जे प्राणांतिक उपोषण आणि आंदोलन केलं त्याला यश मिळालं. सरकारनं ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांच्या वारसांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय अखेर जाहीर केला. आता तो अध्यादेश आहे का ते नोटिफिकेशन आहे का नोटीस आहे, आणि मनोज जरांगे पाटील हे युद्धात जिंकले पण तहात हरले अशा गोष्टी करून काही विचारवंत, काही राजकारणी, काही विरोधक हे स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे मंत्री असलेले chhaganbhujbal. हे एक गोष्ट कळत नाहीये आमच्यासारख्यांना सुद्धा की मंत्रिपदावर असलेला एक माणूस एखाद्या समाजाच्या विरोधात अशा प्रकारे थेट उघडपणे भूमिका घेऊच कसा शकतो? आणि जर का असा एखादा व्यक्ती संविधानानं दिलेली शपथ किंवा संविधानानं घालून दिलेले जे काही नियम कायदे आहेत ते बाजूला ठेवून एखाद्या समाजाच्या विरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेत असेल तर राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांनी या गोष्टीवर गांभीर्यानं विचार करत अशा मंत्र्याला घरचा रस्ता खरं तर दाखवला पाहिजे. आता मजबुरी आहे एकनाथ शिंदेंची सुद्धा, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन संसार करायचा आहे, त्यामुळं स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी ते अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. पण याचा जबर फटका हा bhujbal ज्या पक्षाचे आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सहन करावा लागू शकतो. भुजबळांनी इतक्या दिवस मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध केला किंवा मनोज जरांगेंवर टीका केली किंवा आक्रोश मोर्चे काढले किंवा एल्गार मोर्चे काढले, हरकत नाही. म्हणजे ते ओबीसी मधील एका समाजाचं, एका जातीचं नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांनी अशी भूमिका त्यावेळेस घेतली होती, त्यालाही विरोध होता, पण ते जरांगेंच्या भूमिकेच्या विरोधात होते. पण आता जर का त्यांच्याच सरकारनं, त्यांच्याच मंत्रिमंडळानं जर का एखादा निर्णय घेतला असेल तर bhujbal त्याला विरोध का करतायत? आणि असा विरोध केल्यानंतर भुजबळांना मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का? आता bhujbal किंवा त्यांचे समर्थक असंही म्हणतील की हो, त्यांना अधिकार आहे, त्यांना कोण काढणार, ते त्यांची भूमिका मांडू शकतात, त्यांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे. मत मांडायचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु तुमच्या मत मांडताना एखाद्या समाजाबद्दल तुम्ही जर का पूर्वग्रहदूषित मानसिकतेतून जर का वक्तव्य करणार असाल किंवा एखाद्या व्यक्तीवर जर का अश्लाघ्य टीका करणार असाल तर असं चालत नाही. बरं, भुजबळ हे काही फुटकळ कार्यकर्ते नाहीत किंवा अदखलपात्र नेतेही नाहीत, ते मंत्रिमंडळामध्ये आहेत. गेल्या 30-40 वर्षात त्यांचा आमदार मंत्री म्हणून मोठा प्रदीर्घ अनुभव आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सरकार याबाबतचा अधिसूचना, नोटिफिकेशन, नोटीस जे काही आहे ते काढत होतं, त्यावेळेस भुजबळांनी मंत्रिमंडळामध्ये आक्षेप जर का नोंदवला असेल तर त्याची दखल का घेतली गेली नाही? जर का नोंदवला नाही तर मग तो का नोंदवला नाही? त्यांनी जी भूमिका पब्लिकली मांडली, सार्वजनिकरित्या जी भूमिका मांडली, ती भूमिका मंत्रिमंडळ बैठकीत मांडली असेल तर मग ती कुणी ग्राह्य का धरली नाही, त्यांच्या नेतृत्वानं का त्याला संमती दिली नाही? याबाबत भुजबळांनी मंत्रिमंडळाशी, त्यांच्या नेत्यांशी उघडपणे भांडावं. पण एका समाजाला जर का त्याच्या पदरात जर का काही पडत असेल तर त्या विरोधात आवाज उठवण्याची गरज नाही. यामुळं होईल एकच की समाजामध्ये जी दुही किंवा दरी आहे ती वाढत जाईल. म्हणजे एकीकडं भुजबळ असो, फडणवीस असो किंवा मुख्यमंत्री शिंदे असो किंवा सर्व पक्षीय नेते हे सांगतायत की समाजामध्ये दुही निर्माण नाही झाली पाहिजे, समाज मन कलुषित नाही झालं पाहिजे, आणि दुसरीकडे हे सगळे नेते आपापल्या समाजाची वोट बँक पक्की करण्यासाठी म्हणून आंदोलनाची भाषा करतायत. हे यामुळं कन्फ्युजन वाढतंय. भुजबळांनी त्यांची भूमिका घेतल्यानंतर त्यांना खरं तर समज देणं गरजेचं होतं अजित पवारांनी, त्यांना समज देणं गरजेचं होतं देवेंद्र फडणवीसांनी, त्यांना समज देणं गरजेचं होतं मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्यपालांनी. पण हे सगळे नेते तमाशा बघतायत असं वाटू लागले. कदाचित या सगळ्या सत्ताधाऱ्यांचाच हा डाव असू शकतो की भुजबळांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आणि मराठा समाजातील ओबीसी, मराठा समाजाचा ओबीसी जो समावेश होतोय त्याला विरोध करायचा, जरांगे पाटलांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाची भलामण करायची, देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीची री वडायची आणि अजित पवारांनी रवाकुंजरावाची भूमिका घ्यायची. पण सत्तेत असताना अशी भूमिका घेऊन किंवा असं मौन बाळगून जमत नाही. तुम्हाला कुठल्याही विषयावर जो राज्याच्या हिताचा किंवा अहिताचा विषय आहे त्यावर तुम्हाला तुमचं मत मांडावं लागतं, ते मांडण्याची सुद्धा एक पद्धत आहे. पण भुजबळ ज्या आक्रस्ताळे पद्धतीनं किंवा ज्या ॲग्रेसिव्हली त्यांची भूमिका मांडतायत हे न पटणार आहे. निश्चितपणे मराठा समाजाने ओबीसीमधून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जे आंदोलन केले त्यानंतर त्यांना जे कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा सरकारचा निर्णय झालाय त्यामुळं ओबीसीमधील 374 जातींना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. पण तसा जर का विचार केला तर 374 पैकी किती जातींनी या आरक्षणाचा लाभ घेऊन शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा राजकारणामध्ये यश मिळवले? 10 ते 20% जाती असतील.
की ज्यांनी या सगळ्या सवलती मिळवलेल्या आहेत. अनेकांच्या तर गावीसुद्धा नाहीये की अशा कुठल्या सवलती आहेत. जे शिक्षित आहेत, जे पुढारलेले आहेत, ज्यांच्या पुढाऱ्यांना मानाचं स्थान आहे, त्या लोकांना याचा लाभ मिळतो. मग ते आर्थिक विकास महामंडळ असो किंवा इतर कुठली गोष्ट असो, पण सगळ्याच जातींना याचा लाभ मिळाला आहे का तर निश्चितपणे नाही. मग त्यात जर का मराठा समाजाला जर का त्यांचा त्यांचा हिस्सा मिळाला तर अडचण काय? म्हणजे मराठा एकीकडे तुम्ही असं सांगायचं की मराठा हे आमचे बांधव आहेत, गावगाड्यामध्ये आम्ही मराठ्यांसोबत कारभार करतो, आणि दुसरीकडे मनोज जरांगेंनी आंदोलन उभारलं की त्याला विरोध करायचा. तुम्ही मनोज जरांगे ही व्यक्ती म्हणून किंवा त्यांची प्रवृत्ती म्हणून त्यांना विरोध असू शकतो, तो मान्यही करता येईल, त्यांच्या बोलण्यालाही विरोध असू शकतो, पण समाज जो त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे, ज्या एका ध्येयानं समाज त्यांच्या बरोबर आहे, त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करता येणार नाही. लाखो कोट्यवधीच्या संख्येनं समाज एखाद्या माणसाच्या मागं जायला वेडा नाहीये. त्या माणसाची त्याबाबतची भूमिका, त्याबाबतची तळमळ, प्रामाणिक हेतू हे सगळं लक्षात घेऊनच समाज त्यांच्या पाठीशी गेलेला आहे. आणि त्याच्यामुळं bhujbal ही जी काही विरोधाची भाषा करतायत, आता ते 3 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात दौरे काढतायत, आक्रोश मोर्चे काढणार आहेत, आणि यामुळं जर का पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आणि किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरकार भुजबळांना याबाबत जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाईची संकेत देणार का किंवा कारवाई करणार का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एक मात्र निश्चित आहे की भुजबळांनी त्यांचा प्रश्न हा शांततेच्या मार्गाने मांडण्यासाठी काही भूमिका घ्यायला हरकत नाही, पण जर का त्यांना आंदोलनाची भूमिका घ्यायची असेल, रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं असेल तर मग त्यांना सरकारमधून बाहेर पडावं लागेल. कारण ते ज्या सरकारमध्ये आहेत त्याच सरकारमध्ये राहून ते सरकारला विरोध करू शकतात का याचं भान त्यांनी ठेवावं, याची जाण त्यांनी ठेवावी, एवढंच वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.